सप्रेम जय भीम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो माझा विषय आहे तो फार इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करूया. पाहूया की सुरुवातीला माणसाला राग का येतो, रागाचे कोणते कारण आहे, त्यावर कसा ताबा मिळवायचा, तर पाहूया. आता एखाद्या व्यक्तीनं आपल्या इच्छेविरुद्ध एखादी क्रिया केली किंवा एखादी गोष्ट आपल्या मनाविरुद्ध घडली तर तेव्हा आपलं शरीर राग व्यक्त करतं. कधी कधी आपलं शरीर प्रतिक्रिया करतं, रिॲक्ट करतं. हे रागाचे कारण आहे. आता त्या रागावर नियंत्रण कसं मिळवायचं ते अगदी सोप्या भाषेमध्ये तथागत गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे, तेच मी तुम्हाला सांगणार आहे. जस्ट लक्षपूर्वक ऐका. जेव्हा जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या मनाविरुद्ध क्रिया करते किंवा एखादी गोष्ट आपल्या मनाविरुद्ध घडते तेव्हा राग येतो. आणि जेव्हा राग येतो त्यावेळेस फक्त त्या रागाकडे पाहत राहायचं, पाहत राहायचं की ते राग किती वेळ राहणार आहे. या उलट एखाद्या व्यक्तीनं आपली स्तुती केली त्यावेळेस आपलं शरीर आनंद व्यक्त करतं. त्यावेळेस पाहत राहायचं त्या आनंदाकडे की किती वेळ ते आनंद राहणार आहे. कालांतराने नक्कीच सांगतो, ह्या दोन्हीही क्रिया संपतील. जो तुम्हाला आलेला राग आहे तो पण संपणार आणि जो आनंद आहे तो पण संपणार. कारण हे एक नैसर्गिक सत्य आहे. राग येणं, रागाची उत्पत्ती होणं आणि त्याचे विघटन होणं एक नैसर्गिक सत्य आहे. हे एक आपले मनाचा एक स्वभाव आहे, मग एक मनाचे विकार आहे. कोणापर्यंत तिरस्कार निर्माण करणं, राग येणं, हे मनाचे विकार आहेत. आणि या विकारावर जर ताबा मिळवायचा असेल आणि आपलं जीवन सुखी आणि समाधानी करायचं असेल तर मेडिटेशन हा सगळ्यात महत्त्वाचा उपाय असणार आहे. आजकाल बरेचसे ऑनलाईन साईट आहेत, त्या साईटच्या माध्यमातून आपण रजिस्ट्रेशन करू शकतो आणि दहा दिवसाची विपश्यना करू शकतो. मी नक्कीच सांगतो तुम्हाला त्याचा फायदा होईल. पुन्हा एकदा सांगतो, रागावर ताबा कसा मिळवायचा. जेव्हा जेव्हा कधी आपल्याला मनाविरुद्ध एखादी एखाद्या व्यक्तीने क्रिया केली किंवा एखादी गोष्ट मनाविरुद्ध घडली तेव्हा तेव्हा आपला शरीर राग व्यक्त करतो. आणि जेव्हा कधी आपलं शरीर राग व्यक्त करतो त्यावेळेस त्या रागाकडे जस्ट पाहत राहायचं आहे, रिॲक्ट करायचं नाही आहे, जस्ट समतेमध्ये राहायचं आहे. कालांतराने तो आलेला राग आहे तो नाहीसा होईल हे मी नक्कीच सांगतो. या उलट एखाद्या व्यक्तीने आपली स्तुती केली तर आपलं शरीर आनंद व्यक्त कर हे सांगतं. जस्ट त्याच्याकडे पाहत राहायचंय, समतेमध्ये राहायचंय. कालांतराने ते आनंद देखील नाहीसा होईल.
सांगायचं तात्पर्य एवढं, समता ही सगळ्यात महत्त्वाची आहे. म्हणून जेव्हा कधी राग येतो, जेव्हा कधी आनंद होतो, त्यावेळेस जस्ट रिॲक्ट न करता समतेमध्ये राहायचं. हे सगळ्यात महत्त्वाचा उपाय असणार आहे रागावर नियंत्रण मिळवण्याचा. तर मित्रांनो, आजची ही आजच्या व्हिडिओची ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा.